नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास ही सध्या चर्चेत राहणारी मालिका आहे. यातील जयंत, जान्हवी या पात्रांमुळे ही मालिका सतत ट्रोल होत असते. त्यातच आता मालिकेत सिद्धूचं भावनावर असलेलं प्रेम उघड झालं आहे आणि आता त्यांचं लग्नही होणार आहे. मालिकेतील लग्न सोहळ्याची घोषणा नुकतीच करण्यात आली. 23 जून पासून भावना सिद्धूच्या लग्न सोहळ्याला सुरुवात होणार आहे. 23 जूनला मेहंदी, 24 आणि 25 जून हळद, 26 ते 30 जून लग्न सोहळा पार पडणार आहे. पण या लग्न सोहळ्यात अनेक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. पण प्रोमो पाहून प्रेक्षकांनी वेगळ्याच प्रतिक्रिया दिल्या आहेत. ही मालिका सर्वात भंगार आहे अशी कमेंट देखील केली आहे. जेवणाचा मेनू ठेवा मग नक्की येऊ. जेवण असेल तर येतोय, नसता एवढ्या लांबून यायचं आणि उपाशी परत यायचं. हा लग्न सोहळा चांगला 8 दिवस ठेवा आणि या 8 दिवसात नेहमीप्रमाणे अडीअडचणी चांगल्या मीठ मसाल्यात घोळून दाखवा. त्याशिवाय कलाकारांचं आणि झीवाल्यांचं मन कसं भरणार? दाखवा दाखवा, 8 दिवस लग्न सोहळा दाखवा, लग्न लावा आणि मालिका संपवा अशी कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवर आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.